माझाच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. महामुख मोर्चातून उमटला अत्याचाराविरुद्ध हुंकार, संतप्त भाषणातून फुलला अंगार. बालिकांचा संताप, म्हणाल्या कायदा बदलून नराधमांना. आता पहा आपल्या पडद्यावर सविस्तरपणे बातमीपत्र. मुली व महिलांवर अत्याचार होतात हे दुर्दैव युवतींची भावना ना जातीसाठी ना धर्मासाठी, संघटित व्हा आपल्या लेकीसाठी. अल्पवयीन मुली व युवती महिलांवर विरोधात न्यायालयात खटला दाखल झाल्यावर काही वेळा वर्षानुवर्षे निकाल लागत नाही.
दोषींच्या अत्याचार.
त्यामुळे अत्याचार करणाऱ्यांना कायद्याचा धाक उरलेला नाही. युवती व महिलांकडे कोणाचीही वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत होऊ नये यासाठी महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चात 5 लाख पाणी पाऊच व 20,000 बिस्किटांचे पुडेही वाटप करण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर करावी लागली प्रतीक्षा आणि मोर्चानंतर शहरातील विविध भागातील रस्त्यावर पडलेले पाण्याचे पाऊच स्वयंसेवकांनी उचलले.
तिच्यासाठी होऊ सारे एक.
ये बेटियां तो बाबुल की रानियां हैं, मीठी मीठी प्यारी प्यारी ये कहानियां हैं।
पुन्हा एकदा ऐका आणि लक्षात ठेवा, दोंडाईचा येथील बालिकेवर अमानवीय घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ.
राजा व स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज या सर्व महामानवांना मी अभिवादन करते आणि मी सेजल सुनील बैसाने इथे उपस्थित तमाम बंधू आणि भगिनींना मानाचा मुजरा करते. आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहोत, कोणत्याही शक्ती प्रदर्शनासाठी नाही आणि कोणत्याही जाती विरोधात नाही, तर दोंडाईचा येथील झालेल्या चिमुकलीवर अन्याय आणि अत्याचार त्यास न्याय मिळवून देण्यासाठी इथं आलो आहोत. काय होती हो दोंडाईच्याची घटना? मोठा वटवृक्ष होण्यापूर्वीही जसे बियाला जमिनीमध्ये गाडून घ्यावे लागते, तसे या आंदोलनाचा वटवृक्ष होण्यासाठी माझ्या चिमुकली ताईला, माझ्या चिमुकली ताईला पस्ताव्यावर झालेल्या नराधमासमोर देहाचे बलिदान द्यावे लागले. काय दोष होता तिचा? शाळेत जाणारी कोवळी पोर, हत्या बागडण्याचे वय, किती स्वप्न रंगवली असेल तिने, पण काळालाच माहित पुढे काय होणार होत. ही घटना सांगण्याचं धाडस सुद्धा माझ्यात होत नाही, पण त्या नराधमांनी केलेल्या अत्याचाराची घटना जेव्हा जेव्हा माझ्या डोळ्यासमोर येते तेव्हा तेव्हा आग मस्तकात जाते, डोळे डोळे लाल भडक होतात आणि धांब्यातील रक्त सळसळून उठते. म्हणून मोठ्या धाडसाने मी आज तुमच्या समोर उभी आहे, कारण जर मी आज बोलले नाही तर दोंडाईच्या सारखी वेळ आणि तरुणीवर येऊ शकते. म्हणून मला बोलावेसं वाटतं. कौन जाने इन पापियों की आत्मा कहाँ सोती होगी, ना ही किसी के बहन बेटी माँ तो जरूर होती होंगी. अरे नीच हरकत करने वाले सुन, अरे अरे नीच हरकत करने वाले सुन, कोई रोए ना रोए तुम पर, तुम्हारी माँ जरूर रोती होगी, तुम्हारी माँ जरूर रोती होगी. गोष्ट असताना या नरकाच्या यातना तिला का भोगावं लागत आहे? स्त्रीचा दर्जा हा राष्ट्रामध्ये बरोबर आहे, पण काही राक्षसी वृत्तीचे लोक अवश्य आगमध्ये आत येऊन त्या पवित्र अशा मूर्तीची विटंबना करतात, पवित्र अशा मूर्तीची विटंबना करतात. आणि अशा नराधमांना कोर्टाकडून फक्त 14 वर्षाची काय तर फक्त 14 वर्षाची शिक्षा न होता भर रस्त्यावरती उभा करून त्यांना गोळी मारली पाहिजे. पण गोळी मारून त्यांचा मृत्यू सहजच होईल ना. त्यांचे हाल केले गेले पाहिजे, त्यांना यातना दिले गेले पाहिजे, त्यांचे ते डोळे फोडून घेतले पाहिजे ज्या डोळ्यांनी त्यांनी स्त्रीकडे पापी दृष्टीने पाहिले, त्यांचे ते हात कापले गेले पाहिजे ज्या हाताने त्यांनी स्त्रीचा पदर आणला. बस बस, खूप सहन केले स्त्रियांनी, आता कोणताही अन्याय आणि अत्याचार त्या सहन करणार नाही. अशा अपप्रवृत्तीला समाजातून कायमचे नष्ट केले गेले पाहिजे. अशा नराधमांना चांगले ठेचले गेले पाहिजे. इतिहास कुठल्या ऐला गैल्याने लिहिलं नाही तर शाहिराच्या डफानं, घोड्याच्या टापानं, हिरव्या हिरव्या शालीनं, सय्यदीच्या ढालीनं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समशेरीनं या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला आहे. आणि त्याच महाराष्ट्रात ज्या नाम अनाम महामानवांनी.